राष्ट्रवादीतल्या फुटी संदर्भातलं एक महत्त्वाचं वक्तव्य समोर येत आहे. पवार कुटुंब हा वटवृक्ष आहे, निवडणुकीचा परिणाम घरफुटीवर होणार नाही, लोकांनी चिंता करू नये असं वक्तव्य Sharad Pawar आंच्या बहीण सरोज पाटील यांनी केलेलं आहे. आम्ही राजकारण घरात आणत नाही असंही त्यांनी म्हटलंय.
आमचा वटवृक्ष आहे आणि हा वटवृक्ष आमच्या आईवडिलांनी इतक्या भक्कम पायावर उभा केला आहे की या इलेक्शनचा परिणाम आमची घरफुटीवर काही होणार नाही किंवा आमचं जे भाऊ बहिणींचे एकमेकांवर जे प्रेम आहे हे प्रेम बिलकुल कम कमी होणार नाही असं मला वाटतं. त्या लोकांनी चिंता करू नये. तेव्हा राजकारण आम्ही घरात आणत नाही, एका ताटात जेवतो. आणि Sharad Pawar आंचं तर मी पाहिले की स्वतःच्या ताटापेक्षा बहिणींच्या ताटात काय आहे का, एन डी सरांच्या ताटात आहे का, ते ते कमी पडले बघा, ते घाला तिथं. असे इतके सुंदर सुसंस्कृत कुटुंब असताना काही होणार नाही, मला नाही वाटत.